बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक द स काकडे लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण पाचवे. श्रीकांतला जयबूनविषयी कळले होते, पण आता त्याची खात्री पटली होती. मामलेदार कचेरीवर स्त्री शेतमजुरांचा मोर्चा गेला होता. त्या मोर्चात स्त्री मजुरांपुढे तीच घोषणा देत होती. तिच्या घोषणेत आवेश होता. उस्मानने तिला दमबाजी करूनही ती त्या मोर्चांपुढे उभी राहिली होती. एवढेच नव्हे तर तिने दणदणीत भाषणही ठोकले होते. इतर शेतमजूर संघटनेच्या लीडर लोकांनाही तिच्या एवढं परिणामकारक भाषण करता आलं नव्हतं. जयबून, बोल बात तेरे मन की. श्रीकांत बोलला. बोलू? झटका नाही आहे का? नाकाला मिरच्या झोमतील छोटे साहेब. तू हेच म्हणणार की इनामदारांना दीडशे एकर जमीन कशाला? त्यांच्या घरात माणसे किती? त्यांच्या घरात एवढं धान्य कशाला? श्रीकांतचे बोलणं ऐकून सारे शेतमजूर चकित झालेच, पण जयबूननेही आश्चर्याने तोंडात बोट घातले. श्रीकांत स्वतःच शेतमजुरांच्या मनात वळवळणारा प्रश्न बोलेल असं त्यांना वाटत नव्हतं. धनाजी बाबा, तुमच्या माहितीसाठी एवढंच सांगतो, ही जमीनदारी आमच्याकडे आमच्या पराक्रमाने इनाम म्हणून आलेली आहे. आम्ही ती कोणाची मुंडी मुरगाळून घेतलेली नाही. पिढ्यानपिढ्या जमिनी लोकांना, संस्थांना दान देऊनही आमच्याकडे फक्त दीडशे एकर जमीन शिल्लक आहे. तुमची जर इच्छा असेल तर तसं सांगा, आबासाहेबांच्या कानावर सर्व घालतो. असं म्हणून श्रीकांतनं सर्वांकडे पाहिलं. चुरूचुरू बोलणारी जयबून तर वाचा गेल्यासारखी गप्प झाली. जयबून, बोल, क्या है तेरा कहना? श्रीकांतने बाजी मारण्यासाठी म्हणलं, छोटे साहब, शेतमजूर उन्हात कसा मरतो वो देख ले. हवा गेल्यागत तिनं म्हटलं, जयबून, शेतमजूर क्या गादीवर बसून काम करणार? धनाजी बोलला, जयबून, कष्टाशिवाय कुणालाच अन्न मिळू नये. नुसत्या घोषणा देणाऱ्यांना तर मुळीच मिळू नये. नुसत्या घोषणावर जगणाऱ्यांना तुम्ही आपल्या वस्तीवर येऊ देता कामा नये. काय?
आबासाहेब जी भाषा बोलत त्याच पद्धतीने श्रीकांत बोलला. शेतमजुरीचं पुढारी खोटं नाटं आरोप करत्यात, रायबा बोलला. रायबा, पुढाऱ्यांना खोटं बोलूनच शेतकरी कामकऱ्यांना भुलवायचं असतं. अरे तुम्ही जंग पुकारा, पण कोणाविरुद्ध? जो तुमच्यावर अन्याय करतो त्याच्यावर. आमच्या खानदान वाड्याने तुम्हा शेतमजुरावर अन्याय केला असेल तर तसं सांगा. छोटे साहेब, तुम्ही अन्याय केला नाही. शिरपा, जानू, गंगा हे दहा दहा एकराचं मालिक तुम्ही केलं. आज ते मानानं जगत्यात. शेतमजूर म्हणून नाही तर मालिक म्हणून जगत्यात. धनाजी खरं वाटलं ते बोलला. जयबून, ऐकलंस तू? श्रीकांत बोलला. छोटे साहब, सब सुना. तेरे नाम पे जमीन चाहिए तो बोलो. श्रीकांत खवचट शब्दात बोलला. हाँ, जमीन चाहिए, जयबून बोलली. तो जयबून सुन ले, जो घाम गाळतो, कष्ट करतो त्यालाच जमीन इनाम मिळते. रक्त सांडल्याशिवाय आम्हालाही जमीन मिळाली नाही. जी इनाम म्हणून मिळाली तीच जमीन कवड्या रेवड्या उडवाव्या तशी आम्ही देणार नाही. खरं म्हणजे ही जमीन यंत्रणा करण्याचा मी प्रस्ताव मांडला तर आबासाहेबांनी तो फेटाळला. गरीब शेतमजुरांना काम मिळणार नाही, ते अन्नाला मोताद होतील ते म्हणाले. त्यांना कुणाचीही शिव्याशाप घ्यायचे नाहीत. रयतेचा त्यांना आनंद हवा आहे. त्यांनी मला निरोप दिला, तो तुमच्यापर्यंत पोचवला. धाकलं धनी कोण आहे? म्या सिटूबा. काय झालं? धनी साहेबांचा घोडा. हां, आज किती दिवस डोळ्यातलं पाणी ढालतोय, खिंकालतोय. घास घातला की त्याला तोंड लावत नाही. हरभऱ्याची पिशवी तोंडाला लावायला गेलो तर मागच्या लाता झाडतोय. काय होतंय त्याला? जातीवंत जनावर ते. रोज धनीसाहेब येत्याल म्हणून वाटेकडे डोळं लावते. ते येत नाहीत म्हणून झुरतंय. ते राती अपराती त्याचं खिंकाळणं ऐकवत नाही व. त्याला मिरजला नेऊन घालावं, दवाखान्याजवळ झाडाला बांधावं. जयबुन, देखले जानवर का इमान, उस्मानने लेकीला सुनावलं. ती खालमुंडी करून आपल्या उजव्या पायाच्या अंगठ्याने जमीन टोकरत होती. उस्मान, तू तिला कशाला बोलतोस? अन्नाचं इमान द्यायला ती काय जनावर आहे?
धनाजीने जयबूनला रामटोला लगावला. पाहता पाहता जयबूनचे डोळे भरले. भरल्या डोळ्यानंच तिनं श्रीकांतकडे पाहिलं. मग बोलली, छोटे बाबू, गलती झाली, माफ करना. त्या लीडर लोकांनी वस्तीवर येऊन ऐसी बात की, मैं मोर्चा गई. वे मुझे औरत वाले मोर्चा के के लीडर बनाने वाले लगे थे. जयबून, जे झालं ते विसरून जा. बड्या साहबना ये बात समझ गई तो? सारे शेतमजूर जयबूनकडे पाहत होते. जयबूनला पश्चाताप होत होता. श्रीकांतला अधिक काही बोलायचं नव्हतं. तो तसाच वाड्याकडे आला तर उर्मिला त्याचीच वाट पाहत होती. उर्मिला, ताईसाहेब, आज एक अजीब बात घडली. कसली? आपल्या शेतमजुरात उस्मान नावाच्या शेतमजुराची ती तरुण पोर. कोण ती जयबून? तुला माहीत आहे ती? होय श्रीकांत. कशी आहे ती? म्हणजे आज तिला पाहून आलास की काय? उर्मिलाने डोळे मिचकावले. तिला पाहिलं ग. मग? मग काय? काय विचार आहे? कसला विचार? ते तू मला विचारतोस? ताई साहेब, मला ती पोर जहाल वाटते. तिला लीडरशिप हवी ना. म्हणजे? शेतमजुरांच्या महिला शाखेची ती सेक्रेटरी होणार आहे. शेतमजुराची पोर म्हणून तिला भाव. कोण म्हणतं? राजा मोडक म्हणत होता. राजा मोडक? कोण हा नवा संप्रती? मी एस एस सीला असताना जुन्नर केंद्रात पहिला आला होता तो. आठवतं? हम्म, हो होय. तो घाऱ्या डोळ्याचा देखना राजा होय. तो काय म्हणत होता? काय सांगू? तू सांग ताई साहेब. तो सांगत होता, आम्ही शेतमजुरांची संघटना बांधली आहे, त्यात महिला शाखेसाठी जयबूनची निवड केली आहे. पण जयबून तर गरीब शेतमजुराची लेक. श्रीकांत, जयबून गरीब शेतमजुराची लेक असेल, पण तिच्यात तडफ आहे. त्यात ती चांगली एस एस सी झालेली आहे. काय? श्रीकांतला ते ऐकून नवल वाटलं. एवढं शिकूनही तिचे कपडे मात्र कसे? श्रीकांत पुढं बोलला, पण ती तर एकदम गावंढळ वाटली. तिच्या अंगावर नऊवारी साडी चोळी. शेतमजुरांच्या बायकांना आकर्षित करण्यासाठी तिने तो पोशाख स्वीकारला आहे. शिवाय ती मुसलमान. हिंदू शेतमजुरांच्या बायका आकर्षित करायच्या म्हणजे त्यांच्याच धर्माचा वेश स्वीकारायला हवा आहे.
पण तिच्या क कपाळी कुंकू नव्हतं. हिंदू स्त्रियांच्या मनात ते खटकेल की. उद्या ती लिडरशिपसाठी कुंकू पण लावेल. म्हणजे पक्की पॉलिटिकल माइंडेड आहे ती. होय. आणखी काय म्हणाली ती? आमचा लढा जमीनदाराविरुद्ध आहे. आम्ही लढा उग्र करणार. मामलेदार कचेरी, प्रांत कचेरी, कलेक्टर कचेरी, मग शेवटी विधानसभेपर्यंत आम्ही धडक मारणार. जमीनदारांच्या जमिनीचं वाटप गरीब शेतमजुरांना करावयास लावणार. ताईसाहेब, राजा म्हणतो तसं होईल? ते कसं शक्य आहे? का शक्य नाही? श्रीकांत, राज्य करणाऱ्या सरकारातील मंत्रीच बडे बडे जमीनदार आहेत. शिवाय ते सारे शेतकरी आहेत. त्यांनाही जमीनदारीची चिंता आहे. ते लगेच मान्य करणार नाहीत. वेळ ढकलत राहतील. वाह ताईसाहेब, तू फारच चांगलं सांगितलं. म्हणजे आबासाहेबांच्या मनाला दुःख व्हायला नको. पण जयबूनची गोष्ट आबासाहेबांना कळली तर आबासाहेबांचं पित्त खवळ. आबासाहेबांपुढे जयबूनला मी उभी करेन. कशाला? झाल्या गोष्टीची माफी मागायला. जयबून तयार होईल श्रीकांत? अलबत ताईसाहेब, तिला पश्चाताप झाला आता. कशावरनं? तिचे डोळे भरून आले होते. म्हणजे तू आबासाहेबांचं तत्वज्ञान तिथे सांगितलं म्हण की. होय. बरं केलंस. पण ती जयबूंची चाल आहे श्रीकांत. कशावरनं? संघटना बांधणाऱ्या लोकांना सारी नाटकं करावी लागतात. पराभव होत असेल तर ती गनिमी काव्यानं मागं होत असतात. आणि वेळ आली तर वेळ आली तर काय करतात? संघटना बांधण्यासाठी निरनिराळे डाव टाकतात. एका सभेत पराभव झाला असेल तर पॉलिटिकल पार्टी दुसऱ्या सभेत हवे ते तोपगोळे सोडत असते. आपलंच म्हणणं खरं करण्यासाठी लोकांना चिथावणी देत असते. एक खोटं दहा वेळा सांगितलेलं की अकराव्या वेळी खरं मानलं जातं. निवडणुकीची वारी आजपर्यंत अशीच वाहत आली, वाहत राहतील. श्रीकांत आपल्या उर्मिला ताईंसाहेबाकडे बघतच राहिला. ताईसाहेब, कुठं शिकलीस हे? राजा मोडकनं काही पुस्तकं मला वाचायला दिली होती. त्याची ना तुझी कुठं गाठ पडली? माझ्याबरोबर तो बी एडला होता. पण तो तर युनिव्हर्सिटीत बी एस सीला पहिला आला होता. खरं आहे ते. मग एम एस सी करायचं सोडून बी एडला आला? होय. का? त्याला शेतमजुरांची संघटना बांधायची आहे ना. पण त्यासाठी बी एड कशाला?
शाळेत शिक्षकाची नोकरी करून तो हे काम करणार ना? पोटासाठी नोकरी हवी आहे. कोणताही छंद करण्यासाठी शिक्षकी पेशा चांगला. त्यात वेळ खूप मिळतो, सुट्ट्या खूप असतात. जो छंदी फंदी असेल तो ह्या वेळेचं सोनं करतो. राजा मोडकाला हाच पेशा त्यासाठी निवडावा लागला. तू वेळ घालवण्यासाठी बी एड केलंस, तर राजानं पोटासाठी बी एड केलं. शिक्षण घेणाऱ्यांच्या ह्या देशात किती तरा आहेत नाही? शिक्षण घेणाऱ्यांप्रमाणे नोकरी करणाऱ्यांच्या पण तरा आहेत. म्हणजे ज्याला गरज आहे तो पण नोकरी करतो, ज्याला गरज नाही तो पण नोकरी करतो. तुझा काय विचार आहे ताईसाहेब? आबासाहेबांमुळे मला विचार कुठे करता येत आहे? असं का म्हणतेस? मी खानदानी घराण्यातील, त्यात स्त्री जातीची, त्यात मी तरुण. तुझ्यासारखाच मी, पण तू पुरुष तरी आहेस. तुझ्या मनाप्रमाणे तू वाड्याबाहेर फिरू शकतोस, भटकू शकतोस. साधं शिक्षण घेण्यासाठीही आबासाहेबांनी माझ्याभोवती किती काहूर उठवलं. त्यांना मी अडाणीच हवी होते. त्यांना वाटतं अडाणी पोरं जितकं खानदान पाळते तितकी शिकलेली पोरं खानदान पाळत नाही. तिचं शिक्षण तिचा घात करतं. शिक्षणानं तिला नको ती अक्कल फुटते. श्रीकांत, आबासाहेब मिरजेला आहेत, त्यामुळं सव्वा वर्ष कसं गेलं कळलंच नाही. साऱ्या वाड्याला मोकळेपणाने श्वास घेता आला. उर्मिला ताईसाहेब, आबासाहेबांची मतं जुन्या वळणाची, ती पटत नाहीत. खरं आहे ते. ताईसाहेब, तू बी एड केलंस, आता त्याचा काय उपयोग? म्हणजे ट्रेंड शिक्षकांना शाळांमध्ये लगेच नोकरी लागते, अनट्रेंडना संस्था घेत नाहीत. तुला काय म्हणायचंय श्रीकांत? तू नोकरी का करत नाहीस? नोकरी? कोण मी? खानदानी मराठ घराण्यातील मी तरुणी. म्हणजे आक्कासाहेबांचे संस्कार तुझ्या मनावर घट्ट आहेत तर. त्यांची मतं पटणारी नाहीत, पण मला नोकरीची गरज तरी कुठं आहे? मग काय वाड्याच्या त्या अंधाऱ्या भिंतीमध्ये वटवाघळांसारखी तू घिरट्या घालणार आहेस? हेच नेमकं म्हणत होता राजा. राजा? तो राजा मोडक रे. आणखी काय म्हणाला तो? खानदान पाळणं म्हणजे खऱ्या माणसांपासून लांब राहणं, समाजापासून दूर राहणं. Man is a social animal, he cannot live apart from society. हे अरिस्टॉटलचं मतही त्यानं सांगितलं. म्हणजे आपल्यासारख्या तरुण तरुणींनी जुन्या घराण्याची बंधनं झुगारून द्यायची असंच ना? होय. तो राजा मोडक तर मला त्याच्या शेतमजुरांच्या संघटनेत ओढायला बघतोय.
श्रीकांत, उर्मिला धास्तावल्या शब्दात बोलली. ताईसाहेब, तू घाबरलीस? अरे आपण जमीनदार, तू शेतमजुरांच्या संघटनेत दाखल झाला तर तर काय? संघटनेतले कार्यकर्ते तुला आबासाहेबांविरुद्ध घोषणा द्यायला लावतील. म्हणजे? शेतमजूर संघटनेची चाल ही जमीनदाराविरुद्ध आहे. जुन्नरमध्ये बडे जमीनदार आबासाहेबच आहेत. म्हणजे ही जमीनदारी आपल्या घराण्यातच चालत राहावी असं तुला वाटतं ताईसाहेब? श्रीकांत, बोल ताईसाहेब. आपली जमीनदारी हा शिवप्रभूंचा प्रसाद आहे. या प्रसादावरच आपल्या पिढ्या जगत आहेत. या प्रसादाचा काही भाग प्रत्येक पिढीने जुन्नरमधील दीनदुबळ्यांना दिलेला आहे. आबासाहेब जुन्या विचारांचे खानदानी परंपरेचे असतील, पण त्यात त्यांचं काय चुकलेलं आहे? ह्याचा अर्थ तुला आबासाहेबांची मतं पटलेली आहेत. मतं पटण्याचा प्रश्न नाही श्रीकांत, त्यांच्या मतातही काही तथ्य आहे की नाही? मला ह्यातलं काही तथ्य वाटत नाही. म्हणजे तुला आपल्या खानदान वाड्याची इनामदार संस्कारांची परंपरा चालवायची नाही असंच ना? होय, श्रीकांत ठाम शब्दात बोलला. याचा अर्थ तू आबासाहेबांच्या मनाविरुद्ध वागणार? होय. म्हणजे तू नेमकं काय करणार ते तुला पुढे कळेलच. श्रीकांत, तुझ्या मनात काय शिस्त आहे ते तरी मला सांग. तुला काय सांगायचं म्हणजे? तू मला विरोध करणारी कोण म्हणलं? आत्ताचा तुझा संवाद सांगतोय ताईसाहेब. श्रीकांत, माझ्या पाठीवर भाऊ म्हणून आलास, त्यात नवीन काय सांगितलंस? श्रीकांत, निसर्गचक्राप्रमाणे मी जन्माला आलो. तुझं भाग्य म्हणून ह्या इनामदार घराण्यात जन्माला आलास. घरानं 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 ताईसाहेब, बंद करा तुझा अभिमान ह्या घराण्याचा. श्रीकांत, फारच माथं भरकटलंय तुझं. आबासाहेब मिरजेला गेल्यापासून तू वाड्यात सुद्धा कमी असतोस. मग काय खानदानी घराण्यातला स्त्री पुरुष काय मी घुबडासारखा तोंड लपवून बसू? श्रीकांत, तुझी भाषा कळते मला. कोणती भाषा कळते? तू हे सारं मला टोचून बोलतोयस. तुला काय वाटतं, तुझ्या ह्या उर्मिला ताईने वाड्याबाहेर पडून इतर कार्यात भाग घ्यावा का? काय हरकत आहे? पण कशासाठी? तू चांगली सुशिक्षित आहेत, हुशार आहेस, लोकांवर छाप पाडणारे व्यक्तिमत्व तुझ्याकडे आहे.
उर्मिला ताईसाहेब, तू जर भाग घेऊ लागलीस तर तर काय? या जुन्नरमधून नवे स्त्री नेतृत्व तयार होईल. तुझ्या वाणीत आवेश आहे, मुद्दा पटवण्याचं कौशल्य आहे. राजकारणात आणि समाजकारणात चमकायला दुसरं लागतं काय? म्हणजे श्रीकांत, तुला बाहेर चमकायचंच म्हण की. माझं व्यक्तिमत्व मला विकसित करायचं आहे. श्रीकांत, राजकारणात चमकायचं म्हणजे अंगात थोडी गुंड प्रवृत्ती हवी, ती तुझ्यात आहे? राजकारणात काही सारेच गुंड प्रवृत्तीचे नाहीत. जे गुंड प्रवृत्तीचे नाहीत ते मवाळ राजकारणी म्हणून हेटाळले जातात. जहाला इतकी प्रसिद्धी किंवा यशस्वीता त्यांना मिळत नाही. साधे भाषण करतानाही राजकारणातल्या पुढाऱ्यांना वरच्या पट्टीतला आक्रोश करावा लागतो. उर्मिला ताई साहेब, खरंच तू हुशार आहेस. तेव्हा तू माझ्याबरोबरनं मीटिंगला येत चल. मी नाही येणार, मला ते जमणार नाही. मग तुला काय जमेल? कन्या शाळेत शिक्षिका होण्याचा मी निर्णय घेतला आहे. उर्मिलाताई साहेब, होय. लोकांपुढं खोटी भाषणं करून यशस्वी पुढारी होण्यापेक्षा मी पुढच्या गुणवान पिढीला मार्गदर्शन करणं महत्त्वाचं समजते. म्हणजे तू राजमाता जिजाऊ कन्याशाळेत काम करणार की काय? होय. आबासाहेब आडवे येतील. मी कन्याशाळेत शिकवणार आहे. मुलांच्या शाळेत नाही तर मुलींच्या शाळेत शिकवणार आहे मी. कन्याशाळेतही तू काम करणं हे त्यांना आवडणार नाही. कशावरून? खानदानी घराण्यातील तरुण पोरं नोकरी करणार, आबासाहेब सिंहासारखे चवताळतील. मी नोकरी काही पैशासाठी करणार नाही. मग पगाराचा पैसा गरीब मुलींच्या शिक्षणासाठी मी देणार आहे. <laughs> म्हणजे दानधर्माचा वसा तू घराण्यातूनच घेतला म्हणायचास. जे चांगलं ते घ्यावं, कटू असेल ते टाकून द्यावं. आबासाहेबांना तुझ्या दानधर्माचा विचार चांगला वाटेल. खरं आहे ते, पण तुझी नोकरी त्यांना आवडणार नाही. त्यांना मी पटवून देईन. त्याने नकार दिला तर त्यांना मी दुखावणार नाही. उर्मिलाताई, तू आबासाहेबांचा मान फार ठेवतेस. तरुण पिढीनं जुन्या पिढीचा अवमान करावा असं कोणी सांगितलं? त्यांचा अवमान करावा असं मी म्हणत नाही, पण काय म्हणतोस? आपल्याला जे करायचंय त्याबद्दलचा सल्ला त्यांना विचारावा. पण आबासाहेबांनी जरी नकार दिला तरी आपल्याला जे करायचं ते आपल्या मनानं करायचं. मग त्यांना सल्ला विचारण्याचा मानभावीपणा तरी का करावा? आपण जेव्हा दुसऱ्यांना सल्ला विचारतो तेव्हा दुसऱ्यांचा निर्णय पाळण्याचं नैतिक बंधन आपल्यावरती असतं. श्रीकांत, म्हणजे तू आबासाहेबांनी आज्ञा दिली तरच कन्याशाळेत नोकरी करणार म्हण की? होय, आणि आबासाहेब मला परवानगी देणारच. हे परफेक्ट आलंय मला बघ. श्रीकांतनं ते पाकिट आपल्या हाती घेतलं. पाकिटाची चिठ्ठी त्यानं काढली आणि वाचली. चिठ्ठी वाचून संपल्यावर त्यानं उर्मिलाकडं पाहिलं. श्रीकांत, काय समजलं तुला? आबासाहेबांनी परवानगीचा खलिताच तुला पाठवून दिला आहे. पटली खात्री? पण त्यात अट पण घातली आहे. त्यांचा निर्णय मला मान्य आहे. म्हणजे तू लग्न होईपर्यंत ही प नोकरी करणार. तुझ्या नोकरीच्या पैशाला तू हात लावायचा नाही. तो पैसा आपोआप राजा शिवाजी शिक्षण मंडळाच्या खात्यात जमा होईल. शिक्षण मंडळ तो पैसा गरीब मुलींच्या शिक्षणासाठी खर्च करेल. श्रीकांत, तू आता सांग, आबाविरुद्ध मी कशी वागेन? त्यांची परंपरा, त्यांचे संस्कार यांचा अभिमान मी धरू नको तर काय करू मग? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.